जगात प्रत्येक जण धन, सुख आणि शांतीच्या शोधात आहे. कोणी पैशासाठी धावतो, कोणी मानसन्मानासाठी, तर कोणी सुखसोयीसाठी. पण या सगळ्यात खरं धन कुठलं? खरं सुख कुठं आहे? याचं उत्तर श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या वचनेत आणि कृपाशक्तीतून नेहमीच भक्तांना देत आले आहेत. स्वामी समर्थ सांगतात की पैसा, संपत्ती, जमीन जुमला हे बाह्य धन आहे, पण हे कायमचं नसतं. पैसा कधी येतो, कधी जातो. मानसन्मान हा काळानुसार बदलतो. शरीर तर नश्वर आहेच. मग माणसाने ज्याचं संचय करायला हवं ते आध्यात्मिक धन आहे. ह्या धनाची व्याख्या स्वामी समर्थ म्हणतात. खरा धन म्हणजे श्रद्धा आणि भक्ती. खरा धन म्हणजे सद्गुरूवरील अढळ विश्वास. खरा धन म्हणजे सद्वर्तन, चांगली कर्मे आणि दयाळू हृदय. खरा धन म्हणजे नामस्मरण आणि देवाचं सत्यचिंतन. हे धन जर मिळालं तर बाहेरचं धन नसलं तरी माणूस समाधानी राहतो. सांसारिक धनाचं स्वरूप. माणूस दिवसरात्र परिश्रम करतो, पैसा जमवतो, पण तो पैसा कायम सोबत राहतो का? मृत्यूच्या वेळी काहीच आपल्या हातात नसतं. जेवढा पैसा मिळवला तो दुसऱ्यांसाठी उरतो. म्हणूनच स्वामी समर्थ सांगतात, संसाराचं धन तात्पुरतं आहे, आत्म्याचं धन चिरंतन आहे. आत्मिक धनाचं महत्त्व. आत्मिक धन म्हणजे काय? तर आत्मिक धन म्हणजे एक. सद्गुरूंची कृपा. दोन. देवावरची निष्ठा. तीन. सद्भावनेने केलेली सेवा. चार. सत्कर्माचा साठा. जेव्हा मनात दया, करुणा, प्रामाणिकपणा आणि नामस्मरण भरून राहतो, तेव्हा तेच खरं धन ठरतं. स्वामींचा उपदेश. स्वामी समर्थ नेहमीच सांगतात, नामस्मरण करा, तेच तुमचं खरं धन आहे. सद्गुरूंच्या चरणाशी निष्ठा ठेवा, बाकी धन आपोआप मिळेल. संसाराच्या मृगजळात अडकता आत्म्याच्या खजिन्याकडे वळा. स्वामींनी अनेक भक्तांना हेच शिकवलं की पैसा नसेल तर दुःख नको, पण भक्ती नसेल तर माणूस खरंच गरीब आहे. ह्या धनाचं रहस्य कसं उलगडतं? एक. सत्संग. संतमहात्म्यांच्या सहवासातून मन शुद्ध होतं. दोन. नामस्मरण. सत्र श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपणं हेच अमूल्य धन आहे. तीन. सेवा. निस्वार्थपणे केलेली सेवा हेच मोठं पुण्यसंचय आहे. चार. श्रद्धा आणि सबुरी. श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा, वेळ आल्यावर स्वामी स्वतः कृपा करतात.
साध्या जीवनातलं खऱ्या धनाचं दर्शन. एखाद्या गरीब माणसाकडे पैसा नसेल तरी जर तो प्रामाणिक असेल, दयाळू असेल आणि देवभक्त असेल तर तो खरंच श्रीमंत आहे. उलट मोठा श्रीमंत पण निर्दयी, स्वार्थी आणि अभक्त असेल तर तो आतून गरीबच आहे. निष्कर्ष. स्वामी समर्थ सांगतात, संसारातलं धन तात्पुरतं, आत्मिक धन शाश्वत. म्हणूनच आपण प्रत्येकाने रोज थोडा वेळ नामस्मरण, प्रार्थना आणि सद्गुरूंचं चिंतन यासाठी द्यायला हवं. पैशाचं धन जपताना आत्म्याचं धन विसरू नका.